लोकसभेला निर्णायक ठरलेला जरांगे फॅक्टर विधानसभेला कुणाचा घाम फोडणार? जरांगे खडे तो सरकार से बडे. होय, आम्ही बोलतोय ती कोणती अतिशयोक्ती नाही, तर महाराष्ट्रात लोकसभेचं हे आहे जळजळीत वास्तव. जरांगे फॅक्टरनं मराठवाड्यासह महाराष्ट्रात धुमाकूळ घातला. मराठवाड्यात तर औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर वगळता इतर सर्व जागांवर महायुतीला याच जरांगे पॅटर्नमुळे पाणी सोडावं लागलं. बीडला तर पंकजा मुंडे यांना सांगून पाडण्याचा कार्यक्रम जरांगेंनी केला. रावसाहेब दानवे, प्रताप पाटील चिखलीकर, सुधाकर शृंगारे या मातब्बरांना पहिल्यांदाच मानहानीकारक पराभव याच जरांगे पाटलांमुळे बघायला मिळाला. लोकसभेच्या पहिल्या अंकातील किंगमेकर ठरल्यानंतर आता विधानसभेसाठी जरांगे 2.0ची आता सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांनी आता विधानसभेचा प्लॅन ऍक्टिव्हेट केलाय. यात जरांगे पाटील कुणाला दणका देऊ शकतात? मराठा आरक्षणाचा मार्ग निकाली काढतानाच मराठा मुख्यमंत्री बनवण्याइतपत त्यांची विधानसभेला ताकद लागेल का? जरांगे पाटलांचं हे 2.0चं विधानसभेचं व्हर्जन नेमकं आहे तरी काय, तेच पाहूयात. मनोज जरांगे पाटील या एकट्या नावाने भल्याभल्यांच्या तोंडाला पाणी पडवलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी मुंबईच्या दारावर धडका मारून सरकारच्या छातीत धडकी भरवण्याचा कार्यक्रम केला होता. मुख्यमंत्री शिंदेंनी तेव्हा प्रत्यक्ष भेटून आश्वासन दिलं. आंदोलन शांत झालं, पण ती पूर्ण न झाल्यानं जरांगेंनी पुन्हा आंदोलनाचा बडगा उगारला. तेव्हा मात्र सरकारने जरांगेंना अंगावर घ्यायला सुरुवात केली. जरांगे शरद पवारांच्या तोंडची भाषा बोलतात असं म्हणत त्यांनी जरांगेंना निकालात काढायला सुरुवात केली. महायुतीचे सगळे नेते जरांगेंच्या आंदोलनावर संशय घेत त्यांच्या विरोधात स्टेटमेंट करू लागली. मराठवाड्यातील थर हा संघर्ष आणखीनच तीव्र झाला. पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर केलेल्या एका स्टेटमेंटने भडका उडाला. याचाच परिणाम म्हणून मराठा समाज लोकसभेच्या निवडणुकीत सरकारच्या विरोधात एकवटला आणि महाविकास आघाडीच्या बाजूने जाऊन थांबला. अनेक विद्यमान मंत्र्यांसह अनेक दिग्गज प्रस्थापित नेत्यांचं राजकारण या जरांगे फॅक्टरने शून्यात जाऊन पोहोचलं. बीडमध्ये तर मुंडे घराण्याचं प्रस्थ मोडून काढत बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारखा मराठा चेहरा खासदार झाला असेल तर त्यामागे मनोज जरांगेचा मोठा वाटा असल्याचं स्वतः बजरंग बाप्पांनीही मान्य केलंय. लोकसभेचा हा रिझल्ट पाहता मराठा फॅक्टर हा निर्णय ठरतो, याचीच कल्पना जरांगे पाटलांनाही आली असावी, म्हणूनच त्यांनी आता जरांगे पाटील 2.0 या व्हर्जनला आता सुरुवात केली आहे. सत्तेच्या जोरावर आधी जाहीर केलेला सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश सरकारने अडगडीत टाकला होता. मात्र लोकसभा निकालाचं हे परफेक्ट टायमिंग साधत मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. काहीही झालं तरी सगळे सोयरे अध्यादेश मंजूर केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असं म्हणून त्यांनी पुन्हा एकदा अजित पवार, एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा अडचणीत आणलंय. आधीच लोकसभेच्या निकालातून तोंड दाबून बुक्क्यांचा मार बसलेला असताना आता त्यात मनोज जरांगेंनी पुन्हा वातावरण तापवल्यानं याचे पडसाद विधानसभेवर पडतील का हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज पडणार नाही. विधानसभेच्या राजकारणात मात्र हे जरांगे 2.0 व्हर्जन मोठी उलथापालथ घडवून आणेल. लोकसभेच्या निवडणुकीत आमचा सक्रिय सहभाग घेतला नव्हता, मात्र विधानसभेला नाव घेऊन पाडणार असं म्हणून जरांगे पाटलांनी शिंदे फडणवीस सरकारला इशारा दिलाय.
गरज पडली तर महाराष्ट्रात सर्वच्या सर्व 288 जागा लढू आणि जिंकू देखील, असं म्हणून त्यांनी अगदी तोंडावर आलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचं सगळं वातावरण बदलून टाकलंय. त्यामुळे भल्याभल्यांना मराठा पुढाऱ्यांना जे जमलं नाही ते मराठा समाजाला एकत्र करण्याचा यशस्वी प्रयत्न जरांगे पाटलांनी केलेला आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही मराठा फॅक्टर आणि मनोज जरांगे पाटील हे नाव राजकारण 360 अंशात फिरवतील, हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज पडणार नाही. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला यावेळेस तरी यश मिळेल का? विधानसभेला जरांगे पाटलांनी काय स्टँड घ्यावा असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.